श्री गायकवाड पंचमीचं गाणं म्हणते. हऱ्यांची कथा सांगून पंचमीचंच गाणं आहे हे, पंचमीसाठीच सांगितलं. तुम्ही कुठे ऐकलंय का? ऐकलं असन तर मला लाईक करा. हऱ्या निघाली चरत चरत पहिल्याच लवणाला ग बाय बाय, पहिल्याच लवणाला. पारद्यानी फासा टाकीला त्याच गटकेला ग बाय बाय, त्याच गटकेला. पारद्यानी फासा टाकीला त्याच गटकेला ग बाय बाय, त्याच गटकेला. पारद्यानी फसा टाकला त्याच घटकेला. तिचे दोन पाडास होते घरी, दोन पाडास होते. तर मग राजाने सोडलं, म्हणला तुला फाशीला वेळ देतो, मग चल तुझ्या पिल्लांना तू पाडासांना पाजून ये. तिथे गेले, पाडसाला पाजू लागली, ते प्यायला लागले दोन्हीची दोन्ही. ते म्हणले, आग आई तुझ दूध लागत कडूजार ग आई लागत कडूजार. मग ती म्हणली मला पारद्याचं फासाचा हुकम आहे आता, मला फासू पारद्याने फासा टाकलाय. मग ते म्हणू लागले पाडस, आवो राजे कवळ कवळ मांसाचं भोजन करावा तुम्ही रे राजे, भोजन करावा तुम्ही. कवळ कवळ मांसाचं भोजन करावा तुम्ही रे राजे, भोजन करावा तुम्ही. मग ते म्हणले आमच्या आईला सोडून द्या, आमचं कवळं कवळं मांसाचं तुम्ही भोजन करा, आनंदात करा, मग आमच्या आईला वा. मग त्या राजाने आईला सोड, मुलांना सोड, सगळ्यांना सोडून दिलं, पाडसांना सोडून दिलं, आईला सोडून दिलं, सुखाने जगा म्हणले तुम्ही. परत गेले ते जंगलात.